तेल्हारा शहरापासून जवळच असलेल्या घोडेगाव येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळेमध्ये समग्र शिक्षा शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद अकोला यांच्या आदेशाने Eco Club for Mission Life अंतर्गत उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार भविष्यात चांगले यशस्वी आणि नवक्रमोपशी नागरिक बनण्यासाठी सर्व शालेय विद्यार्थ्यांमध्ये विशिष्ट कौशल्य आणि क्षमता विकसित होणे गरजेचे आहे. या कौशल्यामध्ये पाणी व नैसर्गिक संसाधने यांचे जतन, स्वच्छता इत्यादींच्या अनुषंगाने पर्यावरण जाणीव जागृती विकसित करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक विलासराव बारगीर यांच्या मार्गदर्शनात पाच जून ते अकरा जून दोन हजार चोवीस पर्यंत या उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. पाच जूनला पर्यावरण दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना वृक्षारोपण व संवर्धनाचे महत्त्व पटवून देण्यात आले आहे. विद्यार्थ्यांनी आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारली पाहिजे. मैदानी आणि पारंपरिक खेळाला विद्यार्थ्यांनी प्राधान्य दिले पाहिजे. या संकल्पना या शिबिरात विद्यार्थ्यांना पटवून दिल्या जात आहेत. सदर उपक्रम मुख्याध्यापक विलासराव बारगीर यांच्या मार्गदर्शनात सौ सुनीता बारगीर, सौ तायडे, सौ डांगे, शिक्षणप्रेमी विकास दामोदर, गजानन गोठकडे यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पाडण्यात येणार आहे. M C N news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.